शिरसोली प्रभोच्या विद्यमान ग्रामपंचायत सरपंच उषा भीमराव पाटील उर्फ उषा अर्जुन पवार यांनी बनावट जातीचे वैधता प्रमाणपत्र सादर केले आहे. बनावट जात वैधता प्रमाणपत्र बनवून त्याचा सरपंचपदासाठी गैरवापर केला असल्याचा आरोप ग्रामपंचायत सदस्य नितीन अर्जुन बुंधे यांनी केला आहे. सरपंच विरोधात कायदेशीर कारवाई करण्यात यावी या मागणीसाठी सोमवार एक जुलैपासून नितीन बुंधे यांनी शिवतीर्थ मैदानावर बेमुदत उपोषण पुकारले आहे.
पाच तीन दोन हजार चोवीस रोजी झालेल्या सरपंच निवडणूकमध्ये ओबीसी राखीव ओबीसी राखीव जागा ही नामाप्रचे असल्यामुळे तिथे जात होते प्र प्रमाणपत्र हे सदर लागत असल्याने तिथे ज्या नंबरचे डिसिजन क्रमांक तेहतीस चोपन्न आणि V C number V C number वीस चोवीस डबल झिरो दहा एक्क्याऐंशी पाचशे साठ या व्ही सी नंबरचे प्रमाणपत्र श्री उष उष सौ उषा अर्जुन पवार यांनी दिलेले आहे. आता चालूला ते शिरसोली ग्रामपंचायत सरपंच पदावरती रुजू आहे. ह्या व्ही सी नंबर टाकले असता श्री सूरज राजू जगताप या नावाने येत आहे. सदरून हे या महिलेने बनावट प्रमाणपत्र जोडून सरपंच पदावरती रुजू झालेले आहेत. तरी त्यांना त्यांच्यावरती गुन्हा दाखल करून त्यां त्यांच्यावरती गुन्हा दाखल करून सदर कारवाई झाली पाहिजे, याच्यामुळे आम्ही उपोषण केलेलं आहे.